आठवड्यामध्ये चारचाकी वाहनांची पडताळणी होणार आहे असं अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. मात्र फेब्रुवारी संपला तरी सुद्धा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही आहे. मात्र आपण जर बघितलं तर आता मार्च महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाणार आहे. तोपर्यंत चारचाकी वाहनं असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणी सुद्धा पूर्ण होणार आहे, ही माहिती सध्या तरी दिली जाते.
आज फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा दिवस. आज लाडकीच्या खात्यामध्ये पैसे येणार होते, परंतु ज्या तांत्रिक बाबीच्या नंतर ज्या लाडक्या बहिणींची पडताळणी चालू आहे आणि पडताळणी चालू असल्या कारणामुळं ती पडताळणी अजूनही पूर्ण झालेली नाही. म्हणून फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा जो एकत्रित लाभ आहे, म्हणजे दीड हजार प्लस दीड हजार तीन हजार रुपये, हा एकत्रित लाभ पुढील आठवडाभरामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात येईल अशी सध्या माहिती समोर येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आज पैसे येणार अशी आशा होती, परंतु आजही बहिणींच्या खात्यामध्ये आजपर्यंत म्हणजे सध्या अठ्ठावीस तारीख आहे आणि अठ्ठावीस तारखेला आत्तापर्यंत पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून हप्ताभरांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे या महिन्याचे दीड हजार आणि पुढच्या महिन्याचे दीड हजार असे तीन हजार एकत्रित मार्च महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.